फुगली चपाती नाही काय?
फुगली की अजून कसली फुगायची?
तुझ्यासारखीच फुगती काय की?
अर्धवट काय
मग
फुगल्या बाया कसली.
तू अर्धवटच आहे का?
तुम्हाला कसं म्हणायचं आहे?
आता तूच म्हणते तुझ्यासारखी चपाती फुगल्यावर अर्धवट काय?
अहो चपाती पूर्ण फुगली नाही म्हणून म्हणतो. हा
आज लवकर मित्रांनो स्वयंपाकाचा बेत चालू आहे बघा.
आज लवकर म्हणजे आज आहे माझा रविवार, फराळीचं करत नाही रविवारला, माहित नाही का तुम्हाला?
हा आणि बाहेर चालू आहे पाऊस, शेरंगाट आज बंदच नाही बघा. सारखं असं सडाक्या मागं सडाक्या येत.
आता अशाच राहणार
पण माणसांची देवावर श्रद्धा भरपूर बरं का मित्रांनो, दिंड्या भरपूर आले त्या.
आहे का देव तर?
देव आहे की हो, देव देवळातच आहे, देव कुठं आहे मग?
म्हणजे देव पण आहे काय म्हणताय काय?
अहो खरं तुम्ही स्वयंपाक करायला लागलाय पण तुम्ही सांगितलं नाही स्वयंपाक एवढ्या लवकर कशा पाय केलाय ते.
आता मगाशीच सांगितलं की आज माझा रविवार आहे.
राव तुमचा पप्पा भाऊ आलाय काय सांगताय का नाही? त्यांना कशाचा बेत केलाय आज?
काय सुद्धा नाही बघ.
नुसत्या चपात्या जायत्या मग.
चपात्या आणि बटाट्याच कालवण करायचं, बेतफीत काय करायचं नाही, पैसा अडका नाही, पाऊस पाणी पडतोय. आणि कालवाड्यांचं काय झालं?
काय इकडं दही ठेवलंय, भात, तेल, तिखट, काय मीठ.
पसारा पडलाय
कालवाडाचं आहे तर नंबर एक जणांना दिलाय, ती फोन करते, ती किंमत सांगा म्हणते, ती फोटो पाठवा म्हणते ती.
म्हणते ती होय.
पण आज दिवसभर पाऊसच चालू आहे त्यामुळे फोटोच काढलं नाही तर गुरांचं.
चिर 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 पाऊस आहे चालू. काय त्या गुरांना खाय येतंय का बसाय येतंय का काय? माणसांची पण आपदा. मोठा पडला पडून उघडला का नाही मग माणसांची आपदा होत नाही. ते बिरी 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 लागले की मग लय आपदा होती वर.
काय सांगून उपयोग आहे राव, घरातनं बाहेर निघू वाटत नाही. एवढा निसता दारात गेलं तर पाय असा स्लिप, मोरला पाय मोरण मागला मागच राहतोय. एवढं शेवाळा चढल्यागत झालंय.
पाऊस आहे तर सगळा होती चार दिवस आपदा, पण चित्रवासनी हिंडायला चारा उगतो या, मका ही केलेली ऊस केलेली त्यांना पाणी होत या, पिकं चांगली येते ती या. हा
मित्रांनो घेतली बघा आपली बी राहिलेली काल मका पेरून. झालंय आता सारा फिर ओढून टकाटक केलं आणि पाऊस आलं बघा.
जरी त्याची कामं जरी ती करतेच की, पावसाचं काम आहे त्यांना केल्याशिवाय भाग नाही.
बरोबर आहे, पण जरा वल बी थोडी हडाकली होती रोटरल्यामुळं हो. लय वल होतं रोटरलं म्हणून एक दिवस जरा तसं हडकू दिलं तर.
ए मित्रांनो कसं काय चाललंय तुमचं सांगा. हे आमचं रोजचं चालणार आहे. तुमच्याकडे पाऊस पाणी काय पडला का नाही? हा माझ्या बहिणी भाव कमेंट मला कालच्या व्हिडिओला चांगले केल्या, कुणाचं ऐकू नका म्हणून सांगितलं. तुमचं असं ऐकती नाही कुणाचं ऐकत आता. तुम्ही जे काय मला काल सांगितलंय कमेंट मध्ये ते तुमचं ऐकणार, तुमचं पण बरोबर आहे सांगितलं आहे का नाही? जगाकडे लक्ष दिले की आपलं डोकं आउट होतंय, त्यामुळे जगाकडे लक्ष द्यायचं नाही का चुकीचं आहे?
नाही बरोबर आहे की, मी देतो फक्त तुझ्याकडे लक्ष.
तुम्ही देताय की लक्ष चांगलं देताय.
हम्म
आज अव सांगायची गोष्ट म्हणजे चपात्या मी कशाच्या करते बघितलं का?
उरक लवकर.
आहे बरं का, काय आहे ते
ते रामबंधू लोणचं मसाल्याची भरणी आहे, लोणचं आठवलंय काय?
त्यात लोणचं मसाला असू दे, पण ह्यात काय आहे? ह्यात ह्यात भरलेलं ह्यात तूप आहे
बर,
बर काय, तेल नाही, तेल आणा म्हणती जाऊन शिना गावात, तर म्हणते तर गावात नाही जात आता कर तुपाच्या चपात्या. तुम्ही सांगा देवाला
मग उलट चांगला आहे का नाही? तूप एकदम मस्त बाकी आहे की.
काय मस्त आहे, दाद्या खात नाही तुपाच्या चपात्या, माहित नाही का तुम्हाला? हा त्याला नाही आवडत तूप.
लोक हावसन खाते ते, तुम्हाला देव देतोय तर खाऊ वाटत नाही.
देवाचा ह्याचा विषय नाही, देव देवाच्याच आरतीला लागतंय तूप म्हणून मी ठेवते जपून. परत कशाला ना कशाला उपयोगी येत सगळं
लोक खायला एकात घेते ती, चांगलं तूप तीन तीन हजारानं किलो एकात घेऊन खाते ते. तुम्हाला लागा हाय घरी खाय तर खाऊ वाटत नाही. एवढं आहे तर
आयडियाचा विषय नाही, आवडीचा विषय आहे.
हा
हा
काय आवडीचं आहे? तुपासारखं पौष्टिक आहार कशाचा नाही.
बर
आणि तुम्ही तुपाच्या चपाती केल्या म्हणलं की नाव ठेवायला लागला काय?
नाव नाही ठेवत व
याला खाऊ वाटत नाही, त्याला खाऊ, ज्याला खाऊ वाटेल त्यानं खावा, नाही तर राहू द्या माझ्या, मी खातो एकला सगळ्या.
खावा बाया एकटं खावा, तुम्हाला सरतंय एकट्याला
चार दिवस खात बसीन. तुला चपाती नीट करा येते का?
नाही. आजपर्यंत तुम्हाला गावातलं आता माझ्या तोंडाला येतंय पण नका आवरती तोंड माझं.
काय आवरती चपातीचा पाक काला करून ठेवला.
म्हातारी झाली की करू करून चपात्या. औ आ होय
कुठं पांढरा एशियन पेंट लावलेलं दिसून आहे
एवढं येत एवढं लय येत.
पांढरं व्हायला.
गडबड गडबड काय सारखी माग गडबडच आहे बघा, काय करावं काय नाही. आ
आ खरं सांगायचं म्हणजे मित्रांनो बरं का, दोन दिवस लाईट नव्हती, लय अपदा झाली.
जीवाची आपदा झाली. पाऊ पाऊस पाणी हाय, पैसा अडका नाही, कशा कशाला पैसा तर करायचा सांगा तुम्ही. ही गरीब परिस्थिती असली आपली, एक हाय तर एक नाही, एक हाय तर एक नाही, एक आणूस तर एक संपतोय. कुठपर्यंत हे असं चालू राहणार? जोपर्यंत आपण आहे तोपर्यंत ही परपंचाचा गाडा असाच चालू राहणार. परपंच कशाला म्हणते ती मग? ही तर आहे खरा परपंच.
अहो जेवणात सुख दुःख तर राहतच हो, आणि दुःख असल्याशिवाय माणसाला खरीच जेवणाची किंमत कळत नाही.
आणि माणसाला खरा वाईट दिवस आल्याशिवाय पण कळत नाही. का कळत नाही? त्या वाईट दिवसात कळतं माणसाला आपल्या संग कोण हाय कोण नाही, आपल्याला कशी बोलते ती आपल्या वाईट परिस्थितीत कशी नाही ती कळतंय आपल्याला. तेवढं मात्र अनुभव चांगला येतो बरं का जरा.
पण अनुभव येऊन बी काय काय माणसाला कळत नाही, त्याला काय करायचं?
अहो कसं असतंय, भगवान देता है तो छप्पड़ फाड़ के देता है, सब उस पे भरोसा रखने का, दुनिया का नहीं देखने का.
दुनियाकडं नाही देखणे काय, मग काय घराच्या पत्र्याकडे देखणे काय?
मन मोकळं राहायचं, मन मोकळं राहायचं.
हा
आपल्याला किती पण कुणी बोलू द्या, किती पण काय पण म्हणू द्या, पण लक्ष द्यायचं नाही. त्यानं तसं केलं म्हणून आपण तसं करायचं नाही हो. कळलं का तुम्हाला? आता तुम्ही एवढा मला त्रास देताय, एवढं एखाद्या बाजूला बोलताय,
तर काय तुला ही लय टॉर्चर करायला चालू आहे.
बंद करा जरा.
केलं.
केलं का?
हा
त्याला लय जोर आलाय व, फुल चालायला लागले.
दोन दिवस चुलीवर चांगला पिठा पडलाय धोरानं.
वारं होतं, वारं भरा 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 सुटत होतं. कसं करायचं सांगा बरं? आ जरा हसून खेळून असतं म्हणजे बरं वाटतंय का नाही सांगा की.
नाही मला काय बरं वाटत नाही बाबा, आज ताप आलाय मला जरा
बाबा अंग सोडून ताप आलेला दिसतोय मग.
लय आलाय.
बघा की लोक वारीला चालली लोक, आणि आपलं काय ही रोज जायचं आहे अहो मला वारीला नाही की का हो यंदा?
काय तुला वारीला जायचंय पुढल्या वर्षी? यंदा आपल्याला नाही हो वर्षभर देवदेव कुठं करायचं नाही तर जायचं नाही. त्यामुळं मित्रांनो खरंच सांगतो, आम्ही कुठे गेलो नाही देवाला आणि
खरं ती माझ्या ध्यानातच नव्हतं.
कसं वारीला जायचं? आपण वारीला गेलो तर चार माणसं आपल्याला नाव ठेवणार आहेत. लगेच म्हणते तुम्हाला सुखदुःख आहे का नाही, पळताय. एक तर कामाकामी आम्ही कुठं जायचं असलं पे पाहुण्यात जातो, नाही तर मित्रांनो या वेळेस घर पण आम्ही सोडलं नाही. तसा विचार केला तर
नाही आम्ही कुठंच नाही.
काय करायचं, सगळं
काय करता, कुणाच्याच हातात नाही ती. पण वारीचा प्रवास जी काय कोण गेली ती त्यांचा प्रवास चांगला असा व्हावा, पांडुरंगापर्यंत नीट रूप जावावं, त्यांची वारी घडावी चांगलं त्यांचं, म्हणजे जी काय त्यांची इच्छा आहे ती देवानं पूर्ण करावी, ही देवापाशी पांडुरंगापाशी माझी प्रार्थना.
सगळे व्यवस्थित जावं, ते देवदर्शन घडावं.
लय लांबनं लांबनं लोक येते ती वर, आपल्यापाशी देव आहे.
दिंडीत कमीत कमी पंधरा सोळा दिवस चालत येणारे जे भाविक आहे ते वारकरी
किती वयस्कर माणसं असतेली वारकरी तुम्ही सांगा.
माऊली, त्यांचं सगळ्यांचं
आणि त्यांचं एक मेन बघा, लहान मोठी असू द्या माऊलीच म्हणणं ती एक हा वा म्हणजे माऊलीशिवाय बोलणं नाही, मयाळू बोलणं सगळं आपुलकी बोलण्यात लय त्यांच्या खरंच.
वारकरी संप्रदायाची ताकद आहे ती. आपल्यात कसं आहे वय रे, झालं काय उरक.
मग बघा.
चला मित्रांनो, हिचा असाच बोलू बोलू स्वयंपाक होणार आहे आता मला.